एकदम छान केलंय. श्वास सोडत सोडत दोन्ही पायचे अंगठे धरायचे. लहानपणी शाळेत असताना बघत होतो, तुम्हाला शिक्षक अंगठे धरायचे आणि कपाळ गुडघ्याला टेकलं पाहिजे. गुडघ्याला पाय उचलायचे नाही, गुडघे राईट. बऱ्याच जणांना जमलं. आता पाहिलं सगळ्यांनी, दुसरे वेळेस फक्त एक हळूवारपणे श्वास घेत घेत श्वास सोडत सोडत अंगठे धरायचे आणि गुडघ्याचं दर्शन घ्यायचं. नाही जमलं पाहिजे. नमस्कार. तुम्हाला येईल असं एक मिनिट, दोन मिनिट हळूवार सोडा. बंद. श्वास सोडत सोडत हळूवारपणे. दीर्घ श्वसनानंतर आपण प्राणायामासाठी आपल्याला आवश्यक काय आहे, तर श्वसन कुठून घेतो आपण? नासिकेद्वारे. तर नासिका झालं पाहिजे, त्याच्यासाठी नासिका नाडी शोधन म्हणतात त्याला, वैद्यकीय भाषेत त्याला नाडी शोधन. डाव्या हाता डाव्या नाकाने श्वास घेतला आणि डाव्या हाताने सोडलं तर त्याला हळूवारपणे सोडून आता शयन स्थितीमधली अवस्था हे अशी अगोदर ही स्थिती हळूवारपणे दोन्ही हात छातीजवळ घ्यायचे, डोकं अगोदर खाली, कपाळ जमिनीला टेकलेलं, हळू. उंची कमी आहे त्यांची उंची वाढू शकते, पाठीचा कणा ताठ होऊ शकतो. असं नाही. नमस्कार नमस्कार स्थिती गुडघ्यावरून हळूवार श्वास घेत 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 जितकं मागे वाकता येईल ते.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.